नमस्कार, मी हुमा सय्यद, MyTV Marathi 24 तास मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आजची.
मुकुंदनगर अहमदनगर येथे युवकांवर हल्ला, युवक गंभीर जखमी. अहमदनगर शहरातील मुकुंदनगर येथे युवकांवर हल्ला करण्यात आला. युवकांवर कोयत्याने व लाकडी दांडक्याने हल्ला केल्याचे समजते. जबीर सय्यद, समीर शेख, मुजम्मिल खान या तीन युवकांवर कोयत्याने, लाकडी दांडक्याने सपासप वार करून त्यांना गंभीर जखमी करण्यात आले. हे तीनही युवक जिल्हा रुग्णालयात उपचार घेत आहेत.
वहाँ पे चाय इनाम मस्जिद के पास कटिंग करने गया था, वहाँ से चाय पीने गया जीबी पे। वहाँ से आरिफ जाबिर सैयद आया और ये मेरे हाथ पे आया, यहाँ पे मेरे को कोयते से पीछे से आके मारा उसने, ये इधर से, और इसको मारा, ये मेरे साथ में था, ये साथ वाले को भी मारा करा मेरा। आरिफ जाबिर सय्यद भोंगड़े.
आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.